पाहू शकता ह्या म्हसोबा देवस्थानाची यात्रा जवळा येथे चालवलेले चालू झालेली आहे आणि यात्रा चौदा तारखेपर्यंत राहणार आहे यात्रा कमिटीच्या अनुसार. पण जे काही त्यांचं देव देवाची यात्रा आहे ना ती चौदा तारखेपर्यंत राहणार आणि खिल्लार जनावरांचा बाजार हा दहा तारखेपर्यंतच राहणार, कारण दोन दिवस झालं भरलेला आहे. कारण की त्याच्यानंतर खरसुंडीचा बाजार आहे, सिद्धेश्वर यात्रा सोलापूर आहे आणि विजापूर असल्यामुळे तर ज्यांना कोणाला यात्रा फिरायचं असेल यात्रेची सगळी तयारी केलेली आहे, पाहुण्या रावळ्यांची तयारी झालेली आहे. पाहू शकता. मला कुठल्या लाईनचं खोंड आहे तो?
होय,
पलीकडचा कोसा
कसं ते म्हैसूरीमध्ये.
नाही, वडील कुठला त्याचा?
वडील आमच्या गावातला निजामपूर,
कुठल्या गावातला? निजामपूर. निजामपूरला कोणाचा?
सुरेश माने. मग ते आता विकलाय त्याने.
सुरेश माने विकला.
हां, विकलाय त्याने.
कुठल्या लाईनचा होता तो?
तो आयला आता त्याची एवढी काही लाईन मला.
बरं, वय काय आहे खोंडाचं?
वय हे आहे बघा आता सात सात महिन्यात असं.
सात महिने. काय किंमत सांगताय?
पन्नास सांगतोय बघा.
पन्नास. कमी जास्त होतील व्यवहार?
हा, बसल्यावर व्यवहाराला होणार की काय,
बसले बैठलं काय होईल.
हम्म, हम्म, हम्म.
खालीवर होणार की.
नाव पत्ता सांगा की तुमचा.
माझा का मी सचिन रेवण जाधव, तालुका सांगोला, गाव माझं निजामपूर.
हां, Mobile number.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो चौसष्ट दोनशे सहासष्ट.
हम्म. तू घरची बैल आहेत का व्यापार करता तुम्ही?
नाही नाही, घरचे आहेत सगळे, आपल्या घरच्या गायचीच आहेत सगळी.
घरचे आहेत, घरचे आहेत.
आम्ही दोघं तिघंच नाही, सगळे सेपरेट, पण घरच्या गायची आहेत.
हम्म. ओके. हां हां, धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत, यात्रेमध्ये आलेले आहेत. पाहू शकता व्यापारी वर्गाची खरेदीदारी चालू आहे विजापूर यात्रेसाठी आणि खरसुंडी यात्रेसाठी. स्टॉक जमवायचं काम चालू आहे, चांगल्या चांगल्या खोंडांचा गोळा करून पाहू शकता. आणि शिवाय इथून वेगवेगळे जे आठवडे बाजार आहेत यात्रेच्यामध्ये रोज येऊन एक गाडीभर खोंड घेतले जातात व दुसऱ्या दिवशीच्या बाजारासाठी आठवडे बाजारामध्ये नेले जातात. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड तुम्हाला भेटू शकतात. हे व्यापारी वर्गाने घेतले, व्यापारी वर्गाने घेतले. आता हे कुठल्या आठवडे बाजारावर नेणार का यात्रेवर?
कुठे? जुन्नरला. प्रॉपर जुन्नर का? काय नाव? दौंडकर.
दोंडकर.
दौंडकर. पूर्ण नाव?
शामराव दोंडकर.
जुन्नर.
हा.
आता हे जुन्नरला जाणार आणि तिकडं मग आळेफाटा बेल्ह्याच्या बाजारला विकणार,
हो, जुन्नर जाणार. नाही, घरी येतात आपल्या कस्टमर.
घरी येतात
हो, आता इथून गेलं का लगेच घरी सगळे विकले जाते.
असं का?
हो.
आणि मग परत खरसुंडी बाजारातनं किंवा सोलापूर, सिद्धेश्वर, विजापूर तिथून परत दुसरे घ्यायचे.
नाही, जो बाजार असेल तिकडे आम्ही येतो. हो.
धन्यवाद. पाहू शकता किती दूरवरून आलेले आहेत बैल बाजारात. पाहू शकता हो का, चौकाला रुंद ताकदीचा बैल आहे, मजबूत शेती कामासाठी. मला किती दाते आहे?
संपलेला बैल आहे.
संपलेला बडाव बैल आहे दोन्ही बी. किती सांगताय जोडीचे? हा व्हायला ह्याचे किती सांगताय? नव्वद. आणि हा ही जोडी आहे एक लाख एक लाख तीस हजार. हा किती दाते आहे? तो जुळलेला आहे सत्तर. आणि ह्याचे
ती साठला मागते, ते ऐंशी म्हणतोय.
नाही दाती किती दाते आहे?
आता संपलेला नवाटा.
संपलेला आहे. आणि हा
ती बी नवाटच आहे, आता जुळलेला आहे.
म्हणजे जुळलेले आहेत. नाव पत्ता सांगा की.
माझं नाव उमेश गोरख चव्हाण चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
पंच्याण्णव एकसष्ट बासष्ट अठ्ठ्याण्णव झिरो तीन.
धन्यवाद भाई.
आपली खाल्ली वाचून घे ना.
ते विक्रीसाठी घेतलेत ना बाबा तुम्ही?
हा, विक्री करतो.
आता कुठं नेणार हे?
चाकणला.
चाकणला नेणार.
हा मग.
चाकणला शनिवारी बाजार आहे ना?
हा, ए मग हे किती रे? किती का?
हे तुमचेच आहेत का?
हा,
ह्याचे किती सांगताय?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न.
हा, किती का?
हा किती?
त्याचे पंचावन्न.
आणि तो पलीकडचा कोसा पासष्ट हजार रुपये.
पासष्ट सांगतो.
प्युअर कोसा आहे.
हा, प्युअर कोसा.
धनगर.
मला नाव पत्ता सांगा.
मगन बाळू ढोंबरे, चाकण.
घे नाव.
हम्म.
नव्याण्णव बावीस झिरो चोपन्न एकशे तीन.
तालुका सांगा तुमचा, जिल्हा पुणे.
खेड, जिल्हा पुणे.
Mobile number.
नव्याण्णव बावीस झिरो चोपन्न एकशे तीन.
कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
सांग सा सांगोला, कर्नाटक, जतमध्ये.
नाही, यात्रा बाजारात घेता बरोबर आहे, पण आठवडे बाजार कुठले करता?
हा, यात्रा यात्रा सगळ्या. हा, सांगोला. सांगोला,
सांगोला.
सांगोला आणि चाकण.
चाकण.
आणि बेल्हे?
बेले सुद्धा करतो ना. हा.
बेल्हेच पण करता. धन्यवाद मला.
मला कुठल्या वळूची पैदास आहे?
ही आमच्यातलीच आहे.
कुठले?
निजामपूर.
निजामपूरच्या कोणाच्या वळूची पैदास आहे?
संपत कोकरे.
संपत कोकरेंच्या. किती वय झालं याचं आता?
नऊ महिना झाला की नऊ महिने.
नऊ महिने का? किती किंमत सांगताय?
हे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कमी जास्त होतील व्यवहाराला.
हा होतील की.
नाव पत्ता सांगा.
देवदेव कृष्णा पुजारी, राहणार निजामपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव? Mobile number.
शहाण्णव सदोतीस एकसष्ट एकोणतीस सहासष्ट.
हां,
हॅलो.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आणि खोंड आहेत मालकांकडे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक कुणाचा आहे हा खोंड?
आपल्याकडला
किती दाते आहे?
जात नाही अजून.
आदत आहे. कुठल्या वळूची पैदास वगैरे काय?
मिडियावाल्याला ती
कुठल्या वळूची पैदास आहे?
उठू का?
नाही राहू द्या, बसू द्या, काय हरकत.
हे पैसा ह्याच्या वेळी आहे वळूचे आपल्या अं, इळवी इळवी.
कुणाच्या? येळवीच्या.
हा, इळवी पाटला वळूचे.
हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बेरा वगरे का पूर्ण जवळा.
गाव? जवळा, तालुका सांगोला.
हम्म. हां, चालेल.
मोबाईल नंबर आहे?
नाही, मोबाईल नंबर नाही.
ह्याची किती सांगताय किंमत?
ह्याची सव्वा लाख सांगतोय.
सव्वा लाख सांगताय. कमी जास्त होतील.
काहीतरी होईल कमी जास्त.
थोडं उठवा एक मिनिट.
कुठे?
पाहू शकता घट्ट शरीराचा आखीव रेखीव खोंड आहे, सुंदर आहे, भरपूर माप होणार आहे. पाहू शकता कुठलाही बट्टा नाही आहे. छोटा बकासूर सारखा पाहू शकता. बकासूर लहानपणी जसा दिसत होता तसा आहे. विक्री झालेली आहे याची. हा,
पस्तीस पाचशेला दिला.
पस्तीस हजाराला दिला होय. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
खूपच बुजार, चपळ, चलाक, आखीव रेखीव खोंड आहे आणि खूप सुंदर लाईनचा खोंड आहे, गरम रक्ताचा आहे. पाहू शकता आत्ताच पडला होता, लागून घेतले स्वतःला. खूपच गळवण एकदम कमी आहे आणि पाहू शकता कसं आहे, पाहण्याची नजर कशी आहे त्याची. हुशार आहे आणि खूप हुशार आहे. पिस्टनसारखी शिंग आहे त्याची.
खुराला मजबूत आहे, पाहू शकता. मालक पंचावन्न हजार सांगतायत, कमी जास्त होतील. नाव सांगा.
शुभम विठ्ठल साळुंके. शुभम विठ्ठल साळुंके.
शुभम विठ्ठल साळुंके, गाव?
अकोला, अकोला वसती, सांगोला तालुका. त्र्याण्णव एकोणीस चाळीस बहात्तर.
नव्वद शहाण्णव एकोणीस चाळीस बहात्तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता मोरकानी गाय आहे आणि बिरा सरगर टेलर, कोंबडवाडी कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांचा वळू भरलेला आहे. सात महिन्याची गाब आहे म्हणतायत मामा. तर किती वेताला गाब आहे आता? दुसऱ्या वेताला गाब आहे. वासरू पिऊन दूध देते?
पहिले खोली की
नाही नाही, वासरू पिऊन दूध किती देते?
आम्ही लई काढत.
म्हणजे वासरापुरतं फक्त दूध देते. वासरू पिऊन लिटरभर.
पहिले खोंड होतं एकसष्ट हजार ऐकले या.
हां हां हां
काय आणि आम्ही किती एक तांब्या दीड तांब्या.
बरं, तुमचं नाव सांगा की मालक.
रंजना राजाराम लांडगे. हाय तर
रंजना राजाराम लांडगे, गाव हटकर मंगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे मामा?
आमच्या
गायची
आम्ही सांगतो ते नव्वद हजार मस्त बरं का.
हां,
पण आमच्या मनात आली चांगले मागले आम्ही देणार बी आहे.
पैसे सांगून काय
आम्ही सांगून ढिगभर काही फायद्याचं नाही.
नाही बरोबर आहे ना, जास्त किंमत सांगून कसं आहे,
कोण देते तेव्हा?
बिरू सरकारला तुम्ही विचारा ते पहिलं फंड मी एक तर हजार इकडे
एकसष्ट हजार एकरे बघा. बारकू ते तीन चार महिने होते बघा.
केसच बैल जाऊन आणले.
असं का?
हा, चार महिने, चार महिने अवघड मोठ्या होता पहिले खोट
हम्म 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 हम्म
माझं नाव सुद्धा आहे तिथे.
हां,
आहे ते.
पाहू शकता जवळ यात्रेत गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल, मावशी आहेत आणि मामा, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बाबा, कोणाची खोंड आहे ती?
इकडची लवंगीची.
हां, लवंगीची कोणाची? हा कुठल्या वळूचा आहे?
लवंगीची ही वळू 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 म्हणजे वय सहा महिने वाटत.
बरं, वय काय ह्याचं आता? सहा महिने. काय किंमत सांगता?
किंमत एक लाख.
वडिलाचं नाव माहीत नाही, ह्याच्या वळू लाईन कुठले?
वळूचं माहित माहीत आहे, माहीत आहे.
मग एक लाख कसं सांगता मामा?
उत्तम कांबळे.
ह्याचं वय काय आहे?
त्याचं जरा जास्त आहे, सात महिने.
सात महिने. कुठल्या वळूचं खोंड आहे?
ती बी दोन्ही एका बैलाचे आहेत. उत्तम कांबळे.
उत्तम कांबळे. गाव
गाव उटगी तालुका येते.
उडगे.
उटगी, जत तालुका, जिल्हा सांगली.
हम्म हम्म.
उटगी आहे तिथे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव निंगाप्पा नंद्याप्पा कोकणे.
गाव,
गाव लवंगी,
तालुका,
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हा हाय. नव्वद एकोणपन्नास तीस तीस चौऱ्याऐंशी.
हां. हम्म हम्म. ओके.
तुम्ही ही सोडवलं होय?
हम्म. हो शकतं. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये खोंड आहेत.
त्याची काय काळजी करायची?
हे जनावरं दिसतील का नाही शंका आहे, परंतु आपण यात्रेचे जवळजवळ सर्व गाई बैल खोंडांचे व्हिडिओ बनवले. फक्त सर्व बनवत असताना यात्रेचा फक्त शेवटचा कोपरा राहिला आहे, आता नाईलाज आहे.
सोनी.
कुठल्या वळूची पायदास आहे ही?
ही संक पाटील.
संक पाटील यांच्या कुठल्या वळूची?
हा, शिंगमोड शिंगमोड.
शिंगमोडक्या.
हा हा, हे चार महिन्याचं.
शिंगमोडक्या वळूची का? काय वय याचा आता? चार महिन्याचा आहे.
भोसे.
चार महिन्याचा होतोय.
हा,
किती किंमत सांगताय?
किंमत हे सांगतोय पन्नास.
पन्नास हजार.
हम्म.
कमी जास्त होतील?
हो, होतील कमी जास्त.
नाव पत्ता सांगा की.
नाव प्रवीण बंडू खडतरे.
प्रवीण बंडू खडतळे, गाव भोशे, तालुका मंगळवेढा तालुका.
हां, भोसे, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी एक्क्याऐंशी
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो आठ एकाहत्तर बेचाळीस.
झिरो आठ एकाहत्तर बेचाळीस. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. संक पाटील यांच्या वळूचा खोंड आहे, सुंदर खोंड आहे, आखीव रेखीव. आपल्याला ह्या कोपऱ्यात यायला उशीर झाला थोडा सर्व यात्रेचा व्हिडिओ बनवत असताना, तरी पण आपण मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडावर हा घेतोय, कारण सुंदर खोंड आहेत या कोपऱ्यामध्ये रस्त्यावरून आल्यानंतर. धन्यवाद मालक.
गावातलाच आहे भोसे.
गावातला आहे, भोशेतला. ह्याचं वय काय आहे?
त्याला सहा महिने झाले.
एक वर्षात आहे.
किती किंमत सांगताय?
त्याचं साठ सांगतो.
साठ हजार. कमी जास्त होतील?
किती
नाव पत्ता सांगा.
सांग रे बाबू, सांग.
दगडू मोरे.
दगडू मोरे, गाव
हां, भोसे,
वशे.
भोशे, तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे बाबा?
मोबाईल नंबर त्यांचा
त्याचा आता कोणाला नंबर माहिती? तुमचं सांगा मला. सांग तुला, सांग काय होते काय एका धावणार आहे आपण.
मला सांग चाल.
आत्ता दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. शेजा शेजारी दोन्ही खोंड आहेत, एकाच गावातले आहेत.
पाहू शकता संघ पाटलाच्या शिंगमोडक्या सोन्या वळूची खोंड आहे. चांगला पैदाशीतून खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी अवश्य संपर्क साधा.
चार महिन्याच पिल्लो आहे.
चारच महिन्याच पिल्लं आहे.
उद्या होते चार महिने. नऊ तारखेला चार
पाहू शकता. मालक वय काय खोंडाचं?
खोंडाचं वय एक पाच महिने पाच महिने.
पाच महिने.
हां, सत्तर हजार.
किती किंमत सांगताय? कुठल्या वळूचं आहे?
ते खलाटी.
खलाटी.
हां,
कुठल्या गावचे?
जत तालुक्यातले खलाटी.
जत तालुक्यातले.
हां, त्याचा भाव पुण्याला घेतला बघ. काळ खोंड आहे, काळा पळायला घोड्यातून जपलेला आहे. पुण्याला पळतो ते आता ह्याचा भाव आहे.
तुमचं नाव सांगा.
महाळाप्पा मायाप्पा मल्हाळकर.
मायाप्पा महाळाप्पा मल्ला
महाळाप्पा मायाप्पा मल्हाळकर,
मल्लाळकर. गाव अचकनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
अचकनहळ्ळी, जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
होय, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो आठ चौतीस एकावन्न.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो आठ चौतीस एकावन्न.
हां,
ओके, धन्यवाद मामा. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत.
त्याचा भाव आता सध्या पुण्याला पळायला काळा खोंड.
केला चांगलं पैदास होते, माहीत होते लोकांना.
पैदाच होते ना.
गाब आहे का खाली आहे काय?
गाव आहे.
होय, गाब सात सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाब आहे.
हा.
तुम्ही
कुठल्या वळूपासून गाब आहे?
सांगा कुठल्या बैलाला.
ती इथला लोखंडाचा बैल दाखवला गिरडीचा.
लोखंडे, घेरडीचे लोखंडेचा बैल दाखवलाय.
हा.
सात महिन्याची गाब आहे. किती वेताला गाब आहे आता?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताला गाब आहे. वासरू पिऊन दूध देते काय?
होय, लिटर लिटर देते की.
किती दूध देते? Litre litre. कासात हात घालून देते?
होय,
घालाबर. शांत आहे गाय म्हणायचं. काय किंमत सांगताय मामा?
पन्नास सांगतोय.
पन्नास सांगताय. कमी जास्त होतील.
तरी
आणि हा खोंड कुठल्या वळूच आहे?
म्हणजे कुठला होळी
हा, सावे.
साई बाबले कोळी, कैलास कोळी.
कुणाचा? कैलास कोळी, सावे. किती वय झालं याचं आता? आठ महिन्याचा आहे.
काय किंमत सांगताय?
सत्तर सांगतोय.
सत्तर. कमी जास्त होतील?
केली येता येता कमी करणार की.
पाहू शकता, चित्रकोसा खिल्लार देखणे खोंड आहेत, परंतु ह्या कोपऱ्याला यायला लय अंधार झाला, त्याच्यामुळे मोबाईलच्या बॅटरीवर खोंड चांगला असल्यामुळे आणि गाय त्याच्या शेजारी एक चांगली असल्यामुळे. मालकाचं नाव पत्ता दे घे.
कैलास अं, कोळी सावे.
कैलास कोळी सावे, तालुका सांगोला.
सावे. अं, सांगोला.
मोबाईल नंबर
हम्म, नव्वद बावीस छत्तीस सदोतीस डबल झिरो.
नव्वद बावीस छत्तीस सदोतीस Double zero. Okay, धन्यवाद मालक.